मंडळी, निसर्ग म्हणजे रंगांची, आकारांची आणि चैतन्याची अफाट रचना. या निसर्गातली प्रत्येक कृती, प्रत्येक जीव एक वेगळीच कहाणी सांगतो. आज आपण अशाच एका अद्भुत जीवनगटाची ओळख करून घेणार आहोत, कीटक. कीटक हे लाखोंच्या संख्येत असलेले वैशिष्ट्यपूर्ण प्राणी आहेत. त्यांच्या कार्यप्रणालीतून आपल्या पर्यावरणातील अनेक रहस्यांचा उलगडा होतो, जे दिसायला सूक्ष्म वाटतात पण परिसंस्थेच्या संतुलनासाठी उपयुक्त ठरतात. सिंधुदुर्ग जिल्हा जैवविविधतेनं समृद्ध असलेला कोकण किनारपट्टीचा सुंदर भाग. येथे विविध प्रकारचे कीटक आढळतात. आज आपण त्यांच्या जीवनचक्राबद्दल, पर्यावरणावर होणाऱ्या परिणामांबद्दल आणि त्यांचं शास्त्रीय महत्त्व याविषयी जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत संवाद साधणार आहेत गेली 15 वर्ष प्राणीशास्त्र विषयाचं अध्यापन करणारे प्राध्यापक, संशोधक, पर्यावरणप्रेमी, हेदूळ गावचे सुपुत्र डॉक्टर नंदू हेदुळकर सर. AkashvaniSindhudurgnagari केंद्रामध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार सर.
नमस्कार
सर, आपण गेली कित्येक वर्ष प्राणीशास्त्र आणि विशेषतः कीटकशास्त्र विषयाशी जोडलेले आहात. श्रोत्यांनाही नक्कीच ऐकायला आवडेल की आपण या विषयाकडे कसं वळलात. आपली शैक्षणिक वाटचाल आणि कीटकशास्त्रातील प्रवास याविषयी थोडं सांगाल का?
मी हेदूळ तालुका मालवण या गावचा आहे, म्हणजे मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातला आहे. त्यामुळे इथली जंगलं, इथल्या वनस्पती, इथले प्राणी मला बऱ्यापैकी माहीत आहेत. मी लहानपणापासून त्यांना बघत आलो. पण जसं जसं पुढे शालेय शिक्षणाच्या पुढे गेलो, मी हायस्कूल शिक्षण आणि पुढे ज्युनियर कॉलेजला गेलो, त्यावेळी मला जीवशास्त्राची जरा जास्त आवड निर्माण झाली. त्याही पुढे मी ज्यावेळी BSc आणि मुंबईसाठी MScला गेलो, त्यावेळी मी मास्टर ऑफ सायन्स प्राणीशास्त्र विषयातून केलं. त्यातही माझा जो मुख्य विषय होता किंवा जे आपण स्पेशलायझेशन म्हणतो तो कीटकशास्त्र होता. त्यानिमित्ताने मात्र कीटकांचा भरपूर अभ्यास झाला. कीटकांना मी जवळून त्यावेळी पाहिलं आणि मग या विषयाकडे वळलो. त्यानंतर 2022मध्ये मुंबई विद्यापीठाची PhD degree या कीटकशास्त्रातच मिळवली आणि सन 2013-14 या शैक्षणिक वर्षापासून मी वैभववाडी येथील आनंदीबाई रावराणे कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय येथे प्राणीशास्त्र विषयाचा विभाग प्रमुख आणि सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. त्यांची व्याख्या अशी प्रकारे करता येईल की ज्या प्राण्यांना 3 पायांच्या जोड्या म्हणजे 6 पाय, 2 पंखांच्या जोड्या म्हणजे 4 पंख आणि एक शुंडकाची जोडी म्हणजे 2 अँटेने असतील तर त्यांना सर्वसामान्यपणे आपण कीटक म्हणतो. अर्थात याला काही अपवाद आहे. ज्या शास्त्रामध्ये कीटकांचा अभ्यास केला जातो त्याला कीटकशास्त्र असं म्हणतात.
सिंधुदुर्गासारखा निसर्गसंपन्न भाग, डोंगर, जंगल, शेती आणि पावसाळी हवामान, इथं विविध प्रकारचे कीटक आढळत असतील. आपल्या निरीक्षणात कोणते सामान्य कीटक आढळतात ते आपल्याला उपयुक्त कसे ठरतात?
आपला भाग हा जंगलांनी समृद्ध आहे आणि अनेक प्रकारचे इथे कीटक आपल्याला आढळतात, परंतु काहींची नावे येथे आपण सांगू शकतो. उदाहरणार्थ अगदी घरात सापडणारी मच्छर, मुंगी, झुरळ, टोळ, प्रार्थना किडा किंवा तिला दुसऱ्या भाषेत आपण खंडोबाचा घोडा म्हणतो, अगदी पिसवं, मधमाशी, भुंगेरे, बाहेर पाण्याच्या परिसरात सापडणारे चतुर, फुलपाखरे, पतंग, रातकिडे, अगदी काजवे हे देखील कीटक आहे. याशिवाय घरमाशी, तुडतुडे, सोंडकिडा, वाळवी, लोकरी मावा, पर्णकिडा आणि अगदी पावसाळ्यात आपण सामान्यपणे बघणारा जो ढेपा असतो तो देखील कीटक आहे. यातील काही कीटक हे उपद्रवी आहेत, परंतु तसेच आपल्याला काही फायदेशीर कीटक देखील पाहायला मिळतात. उदाहरणार्थ मधमाशी. आपल्याला माहिती असेल की मधमाशीमुळे परागीभवन ही महत्वाची प्रक्रिया निसर्गात घडून येते. म्हणजे आपण जे काही पिकं घेतो त्या पिकांपैकी 75% पिकं ही मधमाशांमुळे त्यांचं परागीभवन होतं. भुंगेरे हा एक कीटकांचा दुसरा गट आहे. हे जे विघटक म्हणून पर्यावरणात हे भुंगेरे काम करत असतात. फळमाशी, ज्याला आपण इंग्रजीमध्ये ड्रॉसोफिला म्हणतो किंवा फ्रूट फ्लाय म्हणतो, हिचा वापर संशोधनासाठी केला जातो. रेशीम किड्यांचा वापर देखील वैद्यकीय क्षेत्रात फार प्रमाणात केलेला आहे. अशा प्रकारे काही उपद्रवी तसे फायदेशीर कीटक देखील आपल्या परिसरात आढळतात.
सर, अनेक लोकांना कीटक म्हटलं की त्रासदायक कीड असं वाटतं, पण ते परिसंस्थेत अमूल्य आहेत. त्यांचं निसर्गचक्रातलं स्थान आणि त्यांचा पर्यावरणाशी संबंध कसा काय आहे?
आपल्या निसर्गात होणारे जे बदल असतात त्या बदलांचे संकेत देणारे हे कीटक असतात आणि म्हणून कीटकांचं महत्व पर्यावरणाच्या दृष्टीने सगळ्यात प्रथम येतं. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे काही कीटक हे विघटक आहेत, मधमाशा आहेत, परागीभवन करतात. कीटक हे इतर प्राण्यांसाठी, उदाहरणार्थ पक्षी किंवा सरपटणारे सरीसृप प्राणी आहेत, त्यांच्यासाठी अन्न म्हणून महत्वाची भूमिका बजावतात.
सर, आपल्या परिसरात शेती ही महत्वाची आहे, पण त्याला अनेक वेळा उपद्रवी कीटकांचा धोका असतो. या ठिकाणी कोणते उपद्रवी कीटक आहेत, त्यांचं नियंत्रण आपल्याला कसं काय करता येईल?
उपद्रवी कीटकांमध्ये अगदी आपल्या घरात सापडणारे कीटक म्हणजे मुंग्या असेल, झुरळ, वाळवी, टोळ, माशा हे येतात. काही कीटक हे आपल्या झाडांवर, परसबागेतल्या फुलझाडांवर देखील उपद्रवी कीटक म्हणून आहेत आणि त्यांचं नियंत्रण करण्यासाठी बाजारात विविध प्रकारची आता कीटकनाशके उपलब्ध आहेत. परंतु त्याला मी जोडूनच एक असं सांगेन की रासायनिक कीटकनाशकांपेक्षा जैविक कीटकनाशकांचा वापर आपण जर केला तर बरं होईल, कारण रासायनिक कीटकनाशकांचा परिणाम फायदेशीर कीटकांवर पण होतो आणि पर्यावरणाला धोका पोचतो. त्याही पुढे जाऊन आपण इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट, मराठीमध्ये आपण एकात्मिक कीटक नियंत्रण असं आपण म्हणतो, त्याचा देखील वापर करून आपण या कीटकांचं नियंत्रण करू शकतो. त्यांच्यापासून होणारा जो काही उपद्रव आहे तो आपण टाळू शकतो.
संवर्धन हा आजकालचा खूप महत्त्वाचा विषय आहे. प्रजाती नोंदवणं, टिकवणं आणि त्यांचं संतुलन राखणं हे आवश्यक आहे. आपल्या अभ्यासानुसार सध्या आपल्या भागात कीटकांची अंदाजे संख्या काय आहे आणि त्यांच्या संवर्धनासाठी काय उपाय करता येतील?
जगभरात आतापर्यंत नोंद केलेले जे प्राणी आहेत त्यांची संख्या 20 लाखांच्या वर आहे आणि कीटकांची संख्या ही त्यांच्या निम्मी म्हणजे जवळजवळ 10 लाखांच्या वर नोंदणी गेलेली आहे. म्हणून कीटक हा सगळ्यात मोठा ग्रुप आहे किंवा मोठा गट आहे आणि त्यामुळे त्यांचा आपण अभ्यास करताना आपण तुटपुंजे पडतो. कीटकशास्त्राचे जे अभ्यासक आहेत ते कमी पडतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कीटकांच्या नवीन प्रजातींचा शोध लागतोय तितक्याच प्रमाणात कीटकांच्या काही प्रजातींचा ऱ्हास देखील होतोय. याचं कारण म्हणजे मानवी हस्तक्षेप पर्यावरणामध्ये जास्त वाढलेला आहे आणि त्यामुळेच कीटकांची अशी आपण एक्झॅक्ट किंवा तंतोतंत आकडा असा सांगू शकत नाही. परंतु कीटकांचं संवर्धन करणे मात्र याचबरोबर फार महत्त्वाचं वाटतं. त्यासाठी आपण शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये जनजागृती करू शकतो. स्थानिक ठिकाणी आपण फुलझाडे लावू शकतो. काही ठिकाणी विडीसाइड्स किंवा तणनाशकं वापरतात, त्या तणनाशकांचा वापर आपल्याला कमी करायला पाहिजे. त्यांची जी अधिवास आहे म्हणजे झाडं आहेत ती पण आपण कमी प्रमाणात तोडली पाहिजे, जेणेकरून नैसर्गिकतःच कीटकांचं संवर्धन होईल.
कीटक हे उपयुक्त असले तरी काही कीटक असे असतात जे माणसांमध्ये रोग पसरवू शकतात. आपल्या अभ्यासात अशा कीटकांचं निरीक्षण झालंय का? त्यांचा प्रतिबंध कसा करू शकतो?
आपल्या घरात सामान्यतः सापडणारे जे कीटक आहेत, उदाहरणार्थ मच्छर, घरमाशी, पिसवं, झुरळ, हे जे असे कीटक आहेत हे वेगवेगळ्या प्रकारचे आजार माणसांमध्ये पसरवू शकतात. उदाहरणार्थ मच्छरींच्या 3 प्रजाती आपल्याकडे सामान्यतः सापडतात, क्युलेक्स, ॲनाफिलस आणि एडिस. यांच्यापासून आपल्याला मलेरिया, चिकनगुनिया, डेंग्यू किंवा हत्तीरोगासारखे आजार होऊ शकतात. तर यांच्यापासून आपण रिपेलंट वगैरे अशा प्रकारची जी काही औषधे आहेत ते वापरून यांना आपल्यापासून प्रतिबंध ठेवू शकतो. त्यानंतर झुरळ या कीटकापासून देखील अन्नातून विषबाधा होऊ शकते किंवा घरमाशी देखील ही कचऱ्यावर वगैरे फिरून येत असते आणि जर ती अन्नपदार्थावर आपण आपल्या बसली आणि ते अन्नपदार्थ आपल्या खाण्यात आले तर अशा प्रकारे देखील या माशांपासून आपल्याला वेगवेगळे आजार होऊ शकतात. आणि बाजारात वेगवेगळ्या प्रकारची कीटकनाशके उपलब्ध आहेत, परंतु रासायनिक कीटकनाशकांपेक्षा जैविक कीटकनाशकांवर आपण भर द्यायला पाहिजे असं मला वाटतं. त्याही पुढे जाऊन इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट किंवा IPM किंवा ज्याला आपण एकात्मिक कीटक नियंत्रण आपण म्हणतो, याचा जर आपण कीटक नियंत्रणासाठी समावेश केला तर दोघांचाही फायदा होईल. म्हणजे इथे उपद्रवी कीटक, मच्छर, मुंगींसारखे कीटक आहेत ते पण नियंत्रणात येतील आणि जे फायदेशीर कीटक आहेत, उदाहरणार्थ मधमाशी किंवा फुलपाखरं, त्यांचं देखील संवर्धन होईल.
आपल्या अनुभवातून सांगाल का की शालेय शिक्षणात कीटकांविषयी जनजागृती कशी करता येईल आणि कीटकशास्त्र विद्यार्थ्यांच्या गावी कसं आणता येईल?
खरं पाहता तर शाळेत आपण कीटकांविषयी थोडंफार ऐकलेलं आहे, उदाहरणार्थ कवितांमधून फुलं पाखरू छान किती दिसते वगैरे वगैरे. परंतु कीटकशास्त्राचा जर शास्त्रीय अभ्यास करायचा असेल आणि विद्यार्थ्यांमध्ये त्यांची आवड निर्माण करायची असेल तर विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांच्या पर्यावरणातलं त्यांचं महत्त्व समजून सांगायला पाहिजे. त्यानंतर शाळेच्या परिसरातील कीटकांचं निरीक्षण करायला लावलं पाहिजे. घरातील किंवा घराच्या आजूबाजूला जे कीटक सापडतात त्यांच्या नोंदी ठेवायला सांगायला पाहिजेत, त्यांची निरीक्षणं करायला सांगायला पाहिजेत. किंवा मुलांसाठी काही शिक्षक अशा प्रकारे छोट्याशा बगीच्याची निर्मिती करू शकतात, तिथे स्थानिक फुलझाडं लावू शकतात, जेणेकरून तिथे येणारे कीटक आणि फुलपाखरे यांचा देखील अभ्यास होईल. याच्याही पुढे जाऊन आपण सिटीजन सायन्स प्रोजेक्ट ज्याला म्हणतो ते पण आपण त्याचा पण आपण वापर करून या कीटकांविषयी जनजागृती निर्माण करू शकतो आणि त्या निमित्ताने शालेय विद्यार्थ्यांमध्ये कीटकांची आवड निर्माण होऊ शकते.
सर, शास्त्रीय संशोधन समाजोपयोगी असलं तर ते अधिक अर्थपूर्ण असतं. कीटकशास्त्रात अशी कोणती क्षेत्रे आहेत जिथे अजून संशोधनाची आवश्यकता आहे आणि ते संशोधन लोकांपर्यंत पोहोचवता येईल का?
कीटकांवर बऱ्याच प्रमाणात संशोधन झालेलं आहे आणि या संशोधनाचा उपयोग आपल्या मानवी आरोग्यासाठी आणि इतर क्षेत्रात देखील केलेला आढळतो. मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे ड्रॉसोफिला म्हणजे जी फळमाशी आहे तिचा वापर माणसाचं जे अनुवंशशास्त्र आहे त्यातील बऱ्यापैकी जे प्रयोग आहेत ते याच ड्रॉसोफिलावर केलेले आहेत. अलीकडच्या काळात रेशीम किड्यांचा उपयोग वैद्यकीय क्षेत्रामध्ये केलेला आहे. जसं संधिवात, त्यानंतर जे आपण ऑपरेशनमध्ये वापरतो किंवा टाके घालतो आपण ऑपरेशनच्या वेळी, त्या धाग्यांची निर्मिती ह्या रेशीम किड्यांच्याच त्या धाग्यापासून होते. HIV या रोगावर देखील कीटकांचा हा उपयोग झालेला आढळतो. कॅन्सरमध्ये, त्यानंतर अँटी बॅक्टेरियल प्रॉपर्टी या कीटकांमध्ये आढळलेली आहे. एखादी जखम भरण्याची क्षमता या कीटकांमध्ये आपल्याला दिसून आलेली आहे. त्वचेची निर्मिती आणि बोन रिजनरेशन आपण ज्याला म्हणतो त्याच्यामध्ये देखील या संशोधनाचा वापर झालेला आहे. पण पुढे जाऊनही आपण कचरा व्यवस्थापन किंवा कीटकांची जी जैवविविधता, मगाशी मी म्हटलं की कीटक हा फार मोठा गट आहे आणि त्यांचा अभ्यास आपण करू शकतो. या व्यतिरिक्त अगदी आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग याचा देखील वापर करून आपण कीटकांची शरीर रचना, त्यांचं वर्तन, त्यांचा परिसंस्थेत असलेला अधिकचा रोल किंवा त्यांची भूमिका याची देखील आपण माहिती करून हे संशोधन जे आहे ते आणखीन समृद्ध करू शकतो. वाढत्या लोकसंख्येची अन्नाची गरज भागवणे पुढे मोठा एक प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्या अन्नाला पर्याय म्हणून आपण कीटकांकडे बघू शकतो, कारण मील वर्म किंवा क्रिकेट नावाचे जे कीटक आहेत यांच्या शरीराचा जवळजवळ निम्मा भाग म्हणजे 50% भागांमध्ये प्रोटीन्स असतात आणि हे आपली अन्नासाठी पर्याय म्हणून उपलब्ध भविष्यकाळात असू शकतात.
कीटकांविषयी अनेक समज गैरसमज असतात. काहींच्या मते ते घाणेरडे असतात, काहींच्या मते ते फक्त कीड असतात. अशा गैरसमजांविषयी आपण काय सांगाल?
कीटक घाणेरडे आहेत किंवा ते रोग पसरतात असे सर्वसामान्य लोक नेहमीच म्हणतात, परंतु कीटकांच्या तुलनेत नेहमीच मनुष्य प्राणी हा प्रगत आहे. परंतु आपण कीटकांना असं म्हणणार नाही की ते अगदीच क्षुल्लक आहेत किंवा त्यांच्याकडे दुर्लक्ष आपण करू शकतो, असे हे प्राणी नाहीत. तर यांच्यातले बरेचसे आपल्याला फायदेशीर कीटक आहेत आणि मगाशी मधले उपद्रवी पण आहेत. परंतु आपण त्यांच्या काही गोष्टी बघितल्या म्हणजे ते कसे हुशार आहेत त्याचं एक मी उदाहरण देईन की वाळवी उदाहरणार्थ बुरशीची शेती करते. मधमाशीच्या ज्या कामगिरी माश्या असतात त्यांचा जन्म झाल्यापासून नंतर ते जे काम करायला सुरुवात करतात ते अगदी शेवटपर्यंत अचूकपणे काम करतात.
बरोबर.
तर ही गोष्ट सामान्य माणसाला शक्य नाही. किंवा तुम्ही मधमाशांच्या पोळ्याचं निरीक्षण केलं आणि त्यांच्या खोल्या बघितल्या तर ती खोल्यांची रचना एखादा माणूस देखील ते करू शकत नाही, इतक्या त्या फक्त केवळ तोंडाने अचूकपणे त्यांची लांबी रुंदी म्हणजे षटकोनी आकाराच्या त्या खोल्या असतात त्यांची निर्मिती करतात. म्हणजे ते एका दृष्टीने ते हुशार देखील आहेत. आणखीन त्यांच्या हुशारीचं एक उदाहरण द्यायचं झालं तर कुंभारमाशी गटातलं एक कीटक आहे, म्हणजे आपण वास्प म्हणतो. वास्प मध्ये आणखीन एक प्रकार आहे एमराल्ड वास्प, हे आपल्या भागात सापडते या परिसरात देखील. तर ही वास्प काय करते, छोटंसं मातीमध्ये खड्डा खणते, ते तिचं घर असतं किंवा घरटं असतं. या घरट्यामध्ये ती दुसऱ्या कीटकाला आणून सोडते, त्याला ती पॅरलाइज करते किंवा बेशुद्ध करते आपली नांगी टोचून, आणि मग त्या खड्ड्यामध्ये ठेवते आणि त्याच्यानंतर ते आपल्या ती अंडी घालते त्या कीटकाच्या शरीरामध्ये आणि नंतर त्याला बंद करून घेते बाहेरून मातीने किंवा छोट्या छोट्या दगडाने. काही दिवसांनी बेशुद्ध कीटकाच्या पोटातून ह्याच अंड्यामधून ती पिलं बाहेर येतात, कीटक बाहेर येतात आणि मग त्यांचं प्रौढामध्ये रूपांतर होऊन त्यांची जीवन प्रक्रिया पुन्हा पूर्ववत राहते. म्हणजे अशा प्रकारे 15-20 दिवसाच्या जीवन कार्यकाळात ती अशा प्रकारे तजवीज पण आपल्या भविष्याची करून ठेवतात.
आपलं संशोधन याच्यावरती आहे आणि सिंधुदुर्गामध्ये अशा काही प्रजाती सुद्धा सर आपण शोधलात, श्रोत्यांना त्याबाबत माहिती द्याल काय?
होय, मी सिरॅम्बिसिडी या कुळातील कीटकांचा अभ्यास केलेला आहे माझ्या संशोधनामध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातून 17 प्रजातींची नोंद केलेली आहे. त्यापैकी 3 प्रजाती या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून प्रथमच आहेत. त्यातील एक प्रजाती तर महाराष्ट्रातून पहिल्यांदाच आहेत. 5 प्रजातींवर अजून काम चालू आहे. या कीटकांचं आणखीन एक महत्व म्हणजे आपल्याकडचे आंबे असतील, काजू असतील, तर या झाडांवर त्यांची जी खोडं असतात, मोहर असतात, त्यांच्यावर हे अटॅक करतात, त्यामुळे ते आपल्याला नुकसानकारक आहेत. शिवाय तुम्ही लाकूड गिरण्यांमध्ये गेलात, फर्निचरच्या दुकानामध्ये गेलात तर इथे देखील या कीटकांचे जे अळ्या असतात त्या अळ्या त्यांचा प्रादुर्भाव लाकडांना किंवा फर्निचरला होतो. आणि म्हणून असं हे एकंदरीत संशोधन आहे. यांची संख्या निश्चितपणे सांगता येईल.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात 17 आहेत. महाराष्ट्रातून त्यांची नोंद 74 आहे आणि भारतातून 1560 इतक्या नोंदलेल्या आहेत. जगभरात या गटातील कीटक हे 35,000च्या वर आतापर्यंत नोंदले गेलेले आहेत.
महाराष्ट्रातली एक प्रजात जी तुम्ही शोधलेली आहे दुर्मिळ असणारी, त्याबाबत थोडं श्रोत्यांना अवगत करा.
ती प्रजाती मी आपलं हरकुळ खुर्द म्हणून गाव आहे त्या परिसरातून शोधलेली आहे. एपिपिओटस अन्सिनॅटस असं त्याचं नाव आहे. आणि ही प्रजाती केरळ आणि कर्नाटक या भागातून या अगोदर नोंद झाली आहे. 2018 मध्ये त्याचं एक संशोधन आलेलं आहे. त्यानंतर मात्र प्रथमतःच या भागातून ही शोधली गेलेली आहे आणि महाराष्ट्रातून याची पहिली नोंद आहे.
सर, कीटकशास्त्राच्या अभ्यासाबरोबर तुम्ही कविता सुद्धा छान करता. आपल्या लेखनातील एक कविता श्रोत्यांना ऐकवा.
मी एक कविता लिहिलेली, स्वच्छंदी फुलपाखरू. फुलपाखरं निसर्गातून आपल्याला सौंदर्य मूल्य प्रदान करत असतात. या कवितेमध्ये मी त्यांचा जीवनक्रम आणि माणसाला एक प्रश्न देखील विचारला आहे. माझी कविता अशी आहे, स्वच्छंदी फुलपाखरू. रंगीबेरंगी मखमालीची निव्वळ आम्ही फुलपाखरे, फुला फुलातून मस्त झोके, स्वच्छंदी जीवन आमुचे. पानावरती पाना खालती, जीवन चालते सुसंगती, इवल्याशा अंड्यातून येऊन सुरू बघा अमुची भ्रमंती. काळे पांढरे लाल पिवळे अनेक छटांचे असतो आम्ही, कधी केशाळ कधी मिशाळ, सुरवंटराव तेच आम्ही. अळी म्हणून मिरवत असतो, पाने खोड खातच असतो, झोप अमुची नशीबवानती, कोश अमुचा तयार असतो. कोशामध्ये भविष्य असते, अवघे जीवन इथेच खुलते, ते लवलवत्या पाती वाणी, शरीर हे न छद्मपाणी. लहरी आम्ही लहरी संगे, मकरंदाचा आस धरितो, वाटेत मिळता सखा अमुचा, जीवनभर जीवलग होतो. जीवचक्र हे पुन्हा नव्याचे, आम्ही पसरतो हर्ष सुखाचे, कधी घेशील तू मानवा, स्वच्छंदी जीवन अमुचे, स्वच्छंदी जीवन अमुचे.
वा सर. सर, तुम्ही जे सांगितलं ते श्रोत्यांना नक्कीच अंतर्मुख करणार आहे. पण शेवटचं एक मनापासूनचं मत, सामान्य माणसांनी कीटकांकडं कसं बघावं, आपण त्यांच्याशी कसं नातं जोडलं पाहिजे?
बरोबर. मगाशी सांगितल्याप्रमाणे कीटक हे पर्यावरणाचे महत्वाचे घटक आहेत. अन्न साखळीत आणि अन्न जाळ्यात जो पाया असतो किंवा आपण ज्याला बेस म्हणतो, ते बेस म्हणजे कीटक आहेत. आणि मनुष्य प्राणी हा वरच्या पातळीवर असतो. याशिवाय मगाशी सांगितल्याप्रमाणे बहुतेक पक्ष्यांचं, सरीसृप प्राण्यांचं अन्न म्हणून कीटक काम करत असतात. पर्यावरणात झालेले जे बदल असतात, हे निसर्गात जे पर्यावरणात बदल घडत असतात त्याचे एक प्रकारचे ते आपल्याला इंडिकेशन किंवा संकेत देत असतात आणि म्हणून ते फार महत्वाचे आहेत. आणखीन त्याला तुम्ही उपमा द्यायची झाली तर मला तर वाटतं हे कीटक एखाद्या इंजिन सारखे आहेत, छोट्या इंजिन सारखे आहेत. जसं इंजिन एखादी संपूर्ण मशीन किंवा एखादी गाडी चालू ठेवते, तशा आपल्या पृथ्वीवरील सर्व परिसंस्था ह्या कार्यरत ठेवायचं काम, चालू ठेवायचं काम हे कीटक करत असतात. जर इंजिन बंद पडलं तर तशी आपली परिसंस्था पण बंद पडेल, पृथ्वी ग्रहाला देखील धोका निर्माण होऊ शकतो आणि पर्यायाने मनुष्य प्राण्याचं अस्तित्व देखील या पृथ्वीवरील संकटात येऊ शकतं. आणि म्हणून त्यांच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाहीत. भले ते छोटे जीव असतील पण त्यांच्याकडे आपल्याला लक्ष द्यायला पाहिजे, मानवाने त्यांचं संवर्धन करायला पाहिजे असं मला वाटतं.
खरंच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जैवविविधता ही कीटकांवरच अवलंबून आहे. मंडळी, आजच्या या मुलाखतीतून आपण एक सूक्ष्म पण अत्यंत प्रभावी अशा सृष्टीकडे पाहण्याची एक वेगळी नजर मिळवली आहे. सरांनी आपल्या अभ्यासातून हे नमूद केलंय की कीटकांचं महत्त्व आपली शेती, आरोग्य, जैवविविधता या दृष्टीनं किती व्यापक आहे. सिंधुदुर्गासारख्या निसर्गसमृद्ध जिल्ह्यात ही कीटक संपत्ती केवळ नोंदवण्यापुरती मर्यादित न ठेवता ती जपणं, टिकवणं आणि पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवणं हे आपलं कर्तव्य आहे. आकाशवाणी सिंधुदुर्गाच्या वतीनं प्राध्यापक डॉक्टर नंदू हिदुळकर सरांचं मनपूर्वक आभार आणि आपणा सर्व श्रोत्यांचेही धन्यवाद.